आज बांगरवाडी गावामध्ये येत असताना मला मनस्वी आनंद होत आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस आल्यानंतर मला आनंद होतोच, कारण प्रति पंढरपूर गुप्त विठोबाचं असं पवित्र देवस्थान ह्या गावच्या कुशीमध्ये वसलेलं आहे. आणि इथं आल्यानंतर जे वारकरी संप्रदायातले आमचे जे सर्व ज्येष्ठ नागरिक या देवाची सेवा करतात, माऊली ज्ञानोबाचे असतील, तुकोबारायाचे असतील, ही जी सेवा करतात, त्यांनी जो समाजाला जो सांगावा सांगितलेला आहे ग्रंथरूपी, त्याचं ज्ञान प्रत्येक समाजापर्यंत, ग्रामस्थांपर्यंत पोचावं म्हणून ही सर्व माझे ज्येष्ठ नागरिक काम करतात. आणि त्यांच्याप्रती हा विरंगुळा केंद्र बांधण्याचा योग माझ्या पदरी येते हे मी माझं भाग्य समजतो. या गावात अनेक कामं जी आपण उभी केली, देवाचं काम उभं केलं, त्याचा उल्लेख सरपंच जालेंद्र बांगरने इथं केलेलाच आहे. मी त्याचा पुनरुच्चार करणार नाही, पण शेवटी सेवा करणं हे आमचा धर्म आहे आणि ते सेवेच्या प्रती आमचा बेनके परिवार हा कायम कटिबद्ध राहिलेला आहे. लोकांची सेवा करत असताना सुद्धा राज्यकर्ता म्हणून पुढची पिढी ही सुसंस्कृतपणे घडली पाहिजे, याच्याकरता राज्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून माझ्या तालुक्यातला शिक्षक असेल, माझ्या तालुक्यातला वारकरी संप्रदायातला काम करणारा कीर्तनकार, प्रवचनकार, मृदुंगवादक, टाळकरी, वारकरी लोकं असतील, हे जे गावगावचे सप्ते असतील, त्यांची काळजी घेणं हे माझं काम आहे. म्हणून अशा स्वरूपाने जग प्रगतीच्या पथावर पुढं जात आहे, भौतिक सुविधा खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे, जग हे डिजिटल युग झालेले आहे. लहान लेकरं जेव्हा जगाचं ज्ञान त्यांना मोबाईलच्याद्वारे, इंटरनेटच्याद्वारे त्यांना प्राप्त होतं, ती पिढी कितीतरी पटीने आपल्यापेक्षा हुशार आहे. आणि ती आपल्याला सांगतात, पप्पा असं नाही, बाबा तुम्हाला समजत नाही, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि प्रत्येकाला त्यांच्या घरातून तो अनुभव आलाच असेल की ती पुढची पिढी लय हुशार आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, पुढची पिढी शारीरिकदृष्ट्या सुदृढ झाली पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे आणि मानसिकदृष्ट्या त्यांचा भावनावेशपणा किंवा त्यांचा सुसंस्कृतपणा हा पुढच्या पिढीला हे देण्याचं काम, हे वरदान ही सगळी वारकरी मंडळी करतात. आणि म्हणून ह्या तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी विरंगुळा केंद्र उभं करण्याचं काम आपण आज केले आणि आज स्वतः प्रति पंढरपूरच्या ह्या गावामध्ये उभं करतो आहे, याचा निश्चित प्रकारे आनंद मला आहे. या ग्रामपंचायतच्या इमारतीपासून, ह्या परिसरापासून अनेक विकास कामं पांडुरंग पवारसाहेब असतील, मी असेल, आम्ही सगळ्यांनी आजपर्यंत केले, वल्लभशेठ बेनके साहेबांनी केले. आणि भविष्यातही ह्या गावच्या प्रती तुमचा जो जो मानस आहे, आत्ताच मला ग्रामस्थांनी सांगितलं की PMJSY मसाला जो रस्ता केला त्याला 10 वर्ष पूर्ण झालीत, त्याच्यात खड्डे पडलेले आहेत. निश्चित प्रकारे सांगतो, तुमच्या गावचं नाही तर तुमचं एक पत्र द्या, मी त्या यादीमध्ये टाकून हा जसा 3 किलोमीटरचा एका दमात रस्ता मंजूर केला होता आणि पूर्ण झाला, तशाच पद्धतीने हा रस्ता पूर्ण करून निश्चित प्रकारे देईल, एवढे या निमित्ताने सांगतो. माझं स्वागत केलं त्याबद्दल आभार. तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.